प्रसूती झालेल्या एका महिलेला आठ दिवस स्वतः स्वच्छता करावी लागली आहे. माढा ग्रामीण रुग्णालयामधील हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. ग्रामीण भागातील आरोग्य सेवा किती कुचकामी ठरली आहे हे यामधून स्पष्ट होतं. या घटनेची माहिती मिळताच Shiv sena पदाधिकाऱ्यांनी रुग्णालय प्रशासनाला चांगलंच धारेवर धरून जाब विचारलेला आहे. रुग्णालयामधील कामचुकार सफाई कर्मचाऱ्यांवर आणि संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांना कारवाई करावी अशी मागणी देखील शिवसेनेनं केली आहे.
सीएम म्हणजे कॉमन मॅन, डीसीएम म्हणजे डेडिकेटेड कॉमन मॅन असे नुसतेच शाब्दिक भंपक फुलारे फुलवले जात आहेत. पण हे भंपक फुलारे फुलवणारे जे लोक आहेत ते खरंच इथल्या कॉमन मॅनच्या प्रश्नांना समजून घेत आहेत का? सध्या राज्यातल्या कुठल्याच खात्याचा कारभार व्यवस्थित चालत नाहीये. त्यात आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा नऊ अठरा झालेत. विशेषतः जननी सुरक्षा योजना ही फोल ठरलेली आहे का, याचा विचार आता पुन्हा एकदा करण्याची गरज आहे.